Samachar Ab Tak, सत्य का साहस.
नागपूर लोकसभेच्या पहिल्या टप्प्याची निवडणूक 19 एप्रिल रोजी पार पडली आहे. नागपूरचे जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी यंदा 75% मतदान होण्याचा विश्वास दर्शविला होता. मात्र यावेळी फक्त 48%च मतदान होऊ शकलंय. याबाबत सामान्य जनतेत अत्यंत नाराजगी पसरली आहे, कारण शहरात हजारो लाखोंच्या संख्येनं मतदारांची नावे मतदान यादीतून कापण्यात आली. यंदा लोकसभेच्या निवडणुकीसाठी देश जनहित पार्टीचे उमेदवार किविनसुका सूर्यवंशी यांनी याबाबत प्रशासनाने दखल घ्यावी म्हणून 22 एप्रिल रोजी नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. प्रशासनाची लापरवाही आणि बेजबाबदारपणा याबाबत बॅनर बनवून प्रशासनाचा विरोध दर्शवण्यात आला. देश जनहित पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकारी यांच्या विरोधात निदर्शने केली आहेत.
कार्यकर्ता सगळ्या बूथवर गेले होते. तिथे आम्ही सर्वे केला. तिथे भरपूरसे जणांचे, मी पण एका एका बूथवर गेलो होतो. तिथे 4 तासामध्ये माझ्यासमोर कमीत कमी 800 ते 1000 पब्लिक परत गेले. आणि ते म्हणजे साधारण पब्लिक, त्यांना नाही माहीत की काय करावं लागते आणि कुठून नाव येईल. त्यांनीसुद्धा त्यांचं नाव नाही मिळाल्यामुळे त्यांनी वोट नाही केलं. आणि यांचं लिस्टमध्ये नाव का बरं नाही आलं, आम्हाला फक्त एवढंच माहीत करायचं आहे, का बरं नाही आलं.
मत हमारा अधिकार है, मत हमारा मत हमारा मत हमारा
अधिकार है, अधिकार है, अधिकार
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, आवाज दो, आवाज दो, दो.
तानाशाही नहीं चलेगी. हम एक है.
Samachar Ab Tak, bureau report, Nagpur.